नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी अविरत असे परिश्रम घेतले, त्यामुळंच त्यांना उभा देश राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. त्यांची आज निर्घृण अशी हत्या झाली होती आणि ती हत्या करणारा नथुराम गोडसे हा होता. बापूंना विनम्र आदरांजली. धाराशिव जिल्ह्याचे सुपुत्र, मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी अतोनात कष्ट घेतलेले असे शेतकरी कामगार पक्षाचे संस्थापक झुंजार सेनानी भाई उद्धवराव पाटील यांची आज जयंती. हैदराबाद स्टेट विधानसभेचे ते सदस्य होते, त्याचबरोबर महाराष्ट्र विधानसभेचे पण ते सदस्य होते. एक वेळ तर त्यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर आली होती, परंतु त्यांनी आपलं तत्व, निष्ठा आणि विचार सोडले नाहीत आणि चालून आलेले मुख्यमंत्रीपदाला त्यांनी लाथ मारली होती. अशा दादांना विनम्र अभिवादन. धाराशिव जिल्ह्यात गेल्या 8-10 दिवसापूर्वी मसा आणि मांडव्याच्या दरम्यान वाशी पोलिसांनी एक वाहन अडवलं आणि त्या वाहनात चक्क गांजाच्या पुड्या मोठा मोठा साठा सापडला होता. पोलिसांनी यावेळी दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलं, तर त्यांच्यासोबत असलेले इतर 3 ते 4 त्यांचे सहकारी अंधाराचा फायदा घेत पसार झाले होते. त्यापूर्वीही मसाखंडेश्वरी शिवारात असंच एकदा छापा टाकण्यात आला होता आणि तेथे त्यावेळीही गांजा जप्त करण्यात आला होता आणि आरोपींना अटक केली होती. यावरून तेलंगणा, आंध्र या भागातून हा गांजा येत असावा. तोही निजाम राजवटीत निजामाला खर्ड्यापासून हैदराबादपर्यंतचा मार्ग दाखवणाऱ्या माणिक यांनी शोधून काढलेला माणिक दंड जो रस्ता आहे त्या रस्त्याचा वापर हे गांजा तस्कर पण करत असावेत, कारण या रस्त्यावर या गांजा तस्करांनाही कुठं कोणी अडवेल असं काही ठिकाणं नाहीत. त्यामुळंच त्यांचा हा व्यवसाय निर्विघ्नपणे चालू असावा. कारण परवा जी गांजा पकडला गेला त्याचं कनेक्शन ही खर्डा जामखेड परिसरापर्यंत होतं. याचा अर्थ जामखेड, खर्डा, मांडवा, मसा, पुढं <clears throat> भादा, औसा असा या मार्गे तो गांजा येत तस्कर आणत असावे. कारण हा एकतर कमी रहदारीचा रस्ता आहे आणि मोठी असं पोलीस स्टेशन किंवा सीमेवर पण त्या कुठं तपासणी नाका नाही आहे. त्यामुळं या मार्गानंच हा गांजा हे तस्कर आणत असावेत आणि मग मसा आणि मांडव्याच्या दरम्यान त्यांचं केंद्र तिथं असावं आणि तिथून मग पुढं खर्डा, जामखेड, पारनगर असं त्यांच्यात जे काही पंटर्स असतील त्यांना ते हा गांजा ते पुरवत असावे असंच दिसतंय. मी आज जो मुद्दा मांडला आहे यानं जिल्हा पोलीस यंत्रणेनं तपास करणं गरजेचं आहे आणि मग कायमचीच या गांजा तस्करी थांबवण्यासाठी प्रयत्न पण करणं गरजेचं आहे. तसं झालं तर धाराशिव जिल्हा आणि आसपासच्या जिल्ह्यात जे गांजा तस्कराचं जाळं आहे ते <clears throat> संपुष्टात येण्यास मदतच होणार आहे. असो. कळंब तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, कळंबचे माजी नगराध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग तात्या कुंभार यांनी परवा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. भेट घेऊन त्यांनी कळंब शहरात जी विकास कामं झाली आहेत किंवा चालू आहेत, याला निधी किती आला, कामं कोणाला कोणत्या याच्या माध्यमातून सुरू आहेत आणि यावर या कामाची प्रगती कुठपर्यंत आहे याबाबतचा आपण अहवाल मागून घेऊन आम्हाला द्यावा अशी त्यांनी आपल्या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना मागणी केली आहे. यावेळी <clears throat> Pandurang तात्या कुंभार आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यात चर्चाही झाली आणि जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पांडुरंग कुंभार यांना आपण सर्व कामाची माहिती मागून त्याचा अहवाल <clears throat> आपणास देण्यात येईल असं आश्वस्त केलं असून जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्या कामात जर अनियमितता किंवा <clears throat> गैरव्यवहार असल्याचं स्पष्ट झालं तर संबंधितावर कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.